सातारा जिल्ह्यातील परळी गावाजवळ असलेला सज्जनगड हा किल्ला. शिलाहार राजा भोज याने 11व्या शतकात या किल्ल्याची उभारणी केली. हा किल्ला परळीचा किल्ला या नावाने सुद्धा ओळखला जातो. बहमनी साम्राज्यातून आदिलशहाच्या ताब्यातील हा किल्ला 1673मध्ये शिवरायांनी जिंकला. समर्थ रामदास स्वामी यांच्या वास्तव्यानंतर परळीचा किल्ला सज्जनगड म्हणून ओळखला जाऊ लागला. इसवी सन 1700मध्ये सज्जनगड मोगलांच्या ताब्यात गेला व नवरस सातारा नामकरण झाले. 1709मध्ये मराठ्यांनी पुन्हा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन 1818मध्ये गड इंग्रजांच्या ताब्यात गेला. गडावर जाणाऱ्या वाटेवर मारुतीचे व गौतमीचे मंदिर आहे. गडावर जाणारी एक वाट कातळात खोदलेल्या घळीकडे जाते. रामघळ नावाने ओळखले जाणारे हे गड समर्थांची एकांतात बसण्याची जागा होती. गडावर जाताना प्रथम छत्रपती शिवाजी महाराज दरवाजा लागतो. दुसरा पूर्वाभिमुख दरवाजा समर्थद्वार म्हणून ओळखला जातो. येथून आत गेल्यावर पार्शियन भाषेतील शिलालेख आहे. गडाच्या डावीकडील बाजूचे तळे घोडाळे तळे नावाने ओळखले जाते. तळ्याच्या मागील बाजूस अंगलाई देवीचे मंदिर आहे. गडावरील सोनाळे तळ्याजवळ काही विरगळ ठेवलेले आहेत. गडावर समर्थांचा मठ, श्रीरामाचे मंदिर आहे. गडावरील समर्थांच्या मठात पलंग, कुबडी, गुप्ती, दंडा, सोटा इत्यादी वस्तू आहेत. गडाच्या पश्चिम टोकावरील मारुती मंदिर येथून किल्ल्याची तटबंदी दिसते. शंखाकृती आकाराचा सुमारे 5 एकरावर वसलेला हा किल्ला 2 तासात पाहून होतो.